Audio Jungle. Audio Jungle.
आपण पाहत आहात पुरोगामी महाराष्ट्र न्यूज चॅनल. आपण पाहत आहात पुरोगामी महाराष्ट्र न्यूज चॅनल. नरेंद्र मोदी हे सर्वात खोटारडे पंतप्रधान आहेत, असे मत ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केले. अकलूज येथे आज वंचित बहुजन आघाडीचे ॲडव्होकेट विजय मोरे यांच्या प्रचारानिमित्त जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. सभेत बोलताना प्रकाश आंबेडकर म्हणाले की आत्ताचे सरकार हे चोरांचे सरकार आहे, तर पंतप्रधान मोदी हे अत्यंत खोटारडा पंतप्रधान आहे, अशी टीका त्यांनी नरेंद्र मोदी यांच्यावर केली. तसेच ते म्हणाले की नोटा बदलल्यामुळे देशाचे मोठे नुकसान झाले आहे. मोहन भागवत यांना मिळालेला निधी आपण कसा बदललात, असा सवालही त्यांनी केला. रिझर्व्ह बँकेत पैसे येण्याआधी यांच्या लोकांकडे कसे पैसे आले? ओबीसी विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप का नाही? ओबीसींसाठी बजेटमध्ये काय तरतूद केलेली आहे? रिझर्वेशनमध्ये प्रमोशन का नाही? 5 वर्षाच्या कालावधीत आपण मागासवर्गीयांसाठी काय काम केले? असे अनेक प्रश्न त्यांनी केले. तर मी मागासवर्गीय आहे असे तुम्ही लोकांना खोटे सांगत आहात. तुमचं लिव्हिंग सर्टिफिकेट जाहीर पब्लिश करा. आपण मागासवर्गीय नाहीत. आपण खोटे बोलून लोकांना भावनिक करत आहात. शहीदांच्या नावाने मतं मागणारे तुम्ही, तुमची पंतप्रधान म्हणून घ्यायची लायकी नाही. पुलवामा होण्याआधी एक आठवडा आधी माहिती मिळाली होती, तरीही त्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष केले. पाकिस्तानचे पंतप्रधान म्हणतात की नरेंद्र मोदी पंतप्रधान राहिले तर आमचे संबंध चांगले राहतील, याचा अर्थ काय? पाकिस्तानशी यांची मिलीभगत आहे का? अशा प्रकारची सडकून टीका प्रकाश आंबेडकरांनी भाजपा व नरेंद्र मोदी यांच्यावर केली. या सभेमध्ये ॲडव्होकेट विजय मोरे, लक्ष्मण माने, नवनाथ पडळकर, अशोक भोसले, अण्णा पाटील, माजी रिटायर्ड PI Gautam Gaikwad, Shankarrao Linge यांनी सुद्धा भाजपावर हल्लाबोल केला. यावेळी लाखोंचा समुदाय सभेला उपस्थित होता. तर मैदानामध्ये जय भीम, येळकोट येळकोट जय मल्हार चा नारा घुमला.
या देशातील सुखशांती, ज्या महामानवानं आपलं सर्वस्व राजवैभव त्यागून, स्वतःची सुंदर पत्नी त्यागून, एकुलता एक मुलगा त्यागून सर्व मानव जातीला, मनुष्य प्राण्याला सुखशांती देण्यासाठी, दुःखातून मुक्ती मिळण्यासाठी.
आणि म्हणून मित्रो,
हे जे दुसऱ्या देशाचं आपल्या राजकारणामध्ये जो काय हस्तक्षेप होतो, याला पहिल्यांदा थांबवलं पाहिजे, हे लक्षात घ्या. ट्रम्प ज्यावेळेस निवडून आला, त्यावेळेस अमेरिकेमध्ये असं सांगण्यात आलं की रशियाने असताना आमच्या इलेक्शनमध्ये हस्तक्षेप केला आणि रशियावरती त्यांनी बॅन केला आणि पुतीनला अमेरिकेमध्ये येऊ दिलं नाही, हे लक्षात घ्या. याला म्हणतात राष्ट्रवाद, याला म्हणतात राष्ट्रवाद. की आणि म्हणून मित्रो, हे जे दुसऱ्या देशाचं आपल्या राजकारणामध्ये जो काय हस्तक्षेप होतो, याला पहिल्यांदा थांबवलं पाहिजे, हे लक्षात घ्या. ट्रम्प ज्यावेळेस निवडून आला, त्यावेळेस अमेरिकेमध्ये असं सांगण्यात आलं की रशियाने असताना आमच्या इलेक्शनमध्ये हस्तक्षेप केला आणि रशियावरती त्यांनी बॅन केला आणि पुतीनला अमेरिकेमध्ये येऊ दिलं नाही, हे लक्षात घ्या. याला म्हणतात राष्ट्रवाद, याला म्हणतात राष्ट्रवाद. की ज्या इलेक्शनमध्ये त्यांनी हस्तक्षेप केलाय त्याला आम्ही येऊ देणार नाही. आपल्याला तर एवढंच करायचं आहे की मोदीला उद्याचं पंतप्रधान व्हायचं नसेल तर बीजेपीचा हा उमेदवार पडला पाहिजे आणि विजय मोरे यांचा विजय झाला. विजय मोरे यांची निशाणी
चावी, सत्तेची चावी.
विजय मोरे यांची निशाणी चावी आहे. विजय मोरे यांची निशाणी चावी आहे की ज्या चावीच्या माध्यमातून इम्रान खान सारख्याचं तोंड आपल्याला कायम बंद करता येईल. आणि मग चावी समोरचं बटन दाबून आपण प्रचंड मताने विजय करा, हीच अपेक्षा बाळगतो आणि आपली रजा घेतो. जय भीम, जय भारत. मॅच फिक्सिंग आहे हे लक्षात घ्या की मी असा बॉल टाकतो, तू अशी बॅट फिरव आणि होय छक्का.
आणि म्हणून हे जे मिलीजुली राजकारण चाललंय, या मिलीजुली राजकारणामध्ये मी असणारा RSS वाल्यांना विचारतो, तुमचे आणि ISIचे काही संबंध आहेत का? की तुम्ही त्यांना असताना स्टेटमेंट काढायला लावलं की बाबा आपल्या विरोधात वातावरण जात आहे, पाकिस्तान बरोबरचे संबंध सुरळीत करायचे असेल तर हाच माणूस पाहिजे. या देशामध्ये असणारे 125 कोटीची माणसं मेली आहेत का? एवढंच आम्ही इम्रानला विचारतो. तुला सुरळीत करायची असेल, तुला सुरळीत करायची असेल तर तुझ्याकडचा काश्मीरचा भाग तू बघ, आमच्याकडचा काश्मीरचा भाग आम्ही बघू. शांतता आली का त्याच्यामध्ये होत नाहीये?